तुम्ही आता फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो कि फ समाधान हवं असेल तर घ्या दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक ऍडमिशन नोकरी मिळत नाही त्यासाठी पडताळणी लागते व्हेरिफिकेशन लागतं जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला कुणी दाखला मिळाला पण व्हेरीफिकेशन मध्ये टिकत नाही त्यामुळे लगेच ह्या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहेत जसं त्यांनी काल ऍडमिशनच सहा एक्सटेन्शन दिला तर सहा महिने एक्सटेन्शन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एससीबीसी मध्ये पूर्वीच्या एडब्ल्यू एस मध्ये सगळं होतं काय नव्हतं सांगू तुम्हाला पोलिटिकल आरक्षण आता सगळी जी चालली आहे धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं पण हो ना कायद्याची जो कोणीत व्हा नाही तो व्हाल आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल मुख्यमंत्री अजितदादा म्हणते पवार साहेब सांगितलं घटनेत बदल करा दादा म्हणते मला जास्त फॉलत जावला जाऊ नका देवेंदी मध्ये आणि अजितदा फरक असा आहे की देवेंदी जे खरं आहे तेही बोलणं टाकतात ते माणसं जमतात अजितदादा आमच्यात फटकळ ते कधी कधी तस लागत आणि तेव्हा म्हणजे बोलायला लावू नका सगळं काढत इतिहास तर जे इतिहास आहे ना थेंजे, थेंजे, ते त्यांच्या घरातले पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या वेळेला त्यांचा कन्सल्टंट अजित अजितदा होता आता विदुष्ट निर्माण झालं प्रत्येक गोष्ट अजितदा विचारून गेली की नाही दादा ना सगळं माहिती